सुरुवातीला 800 रुपये सांगितले होते.
मग केवढे दिले दादा त्याला?
800 रुपये, आपलं 700 रुपये दिले.
700 रुपये दिले. तर मित्रांनो बघा, 800 रुपये सांगायची किंमत होती, दादांनी 700 रुपयात खरेदी केली. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे. लिंका बी जोडी के मस्त आहे बघा.
दोनों के 12,000 रुपये बोले. जोडी.
काय किंमत सांगायची होती याची? सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी? 2000. केवढ्या सुरुवातीला याची काय किंमत सांगितलेली होती त्यांनी? केवढ? नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा मित्रांनो, साक्रीच्या मार्केटला सकाळी 7 वाजता सुद्धा पूर्णपणे गर्दी झाली. 7 ते 11 या मार्केटचा टाइम आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व जनावर A to Z लहान मोठे पूर्ण जनावर कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी बघा, शिरोई पॅचमध्ये माल आणला मित्रांनो. नाशिक खाटीकचा माल आहे. माल बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे. पेला एकदम चांगले आणले दादांनी, लांबपर्यंत दावण आहे. माल एक नंबर आहे. पाव पण कशी किंमत सांगतायत? टोटल शिरोई पॅचमध्ये माल आहे. काय रेंज सांगितलेले?
इनकी 5-5 है.
5-5 हजार. तर मित्रांनो, 5-5 हजार सांगायचे आहेत. घ्यायला आले तर 100% बार्गेनिंग होणार आहे. पिल्लं सुंदर आणले, माल मस्त बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे. 5-5 हजारला सुद्धा पुरवटेबल माल आहे. शिरोई पॅच आहे टोटल, एक नंबर क्वालिटी आहे. कोटा या कोटा मित्रांनो, लांब कानी माल आहे बघा. 5000 मध्ये सुद्धा पुरवटेबल, एक नंबर बच्चा आहे.
मित्रांनो, शिरोई पॅचमध्ये जो पण काही माल येतो, कोटा, करोली, राजस्थानी, जी पण गाडीतला माल येतो तो 100% बुकिंगचा माल राहतो मित्रांनो. टोकन पद्धत राहते. जर तुम्हाला माल घ्यायचा असेल तर 8484810500 किंवा 9082628088 या नंबरला फोन करा, टोकन करा आणि मगच माल घ्यायला. कारण की बाजारात जो पण काही माल येतो ना, हा निवडका माल राहतो मित्रांनो. आणि तिथं गिऱ्हाईक आल्यावर नाखुश होऊन जातं की दादा तुम्ही गाडीतला माल एकदम टॉप क्वालिटीमध्ये दाखवतात आणि बाजारात जो माल येतो हा एकदम गाळलेला माल राहतो. कारण की बाजारामध्ये मित्रांनो जो गाडीमध्ये माल उरलेला राहतो तो आम्ही बाजारामध्ये विकून मोकळे होऊन जात राहतो. ही गाडी धुळ्याला उतरत असते मित्रांनो. प्रत्येक बुधवारी गुरुवारी गाडी धुळ्याला उतरते आणि शुक्रवारी साक्रीच्या बाजारामध्ये माल विकून मोकळे होते. जर तुम्हाला टॉप क्वालिटीमध्ये शिरोई पॅचमध्ये bokad घ्यायचे असतील शिरोईचे तर 9082628088 किंवा 8484810500 या नंबरला फोन करून टोकनची चौकशी करा, टोकन टाकून द्या, म्हणजे तुमचा माल फिक्स बुक राहील मित्रांनो. धन्यवाद.
या ठिकाणी बघा, बोकडाचा सौदा झालेला आहे. पाहू आपण काय किंमत सांगतो काय नाही, कितीला दिला
हे बघ,
सगळ्या गोष्टी पाहू आपण.
तुला पटून राहिलं,
तुला पटून राहिलं.
साहेब, हे आमच्या फार जिले तो हे माणूस घर पाणी नाही पाजणार आम्हाला.
किती दिले त्याला?
तीन दिलेला 504 तो
किती म्हणतायत? 3.5 म्हणतायत. तर मित्रांनो बघा, 3000 रुपये दिलेले त्यांनी. सुरुवातीला काय सांगितलेले होते?
4000.
4000 सांगितले होते, आता 3.5 म्हणतायत. तर मित्रांनो बघा, 3000 दिलेले आहेत.
वाडावर पाणी नाही पाजणार.
4000, 2 मिनिटं, 4000 रुपये सांगायची किंमत आहे. 3000 दिले तो भाऊ 3.5 मागतोय. पाहू आपण, मोठा bokad मित्रांनो, काय अडचण नाही, माल मस्त आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
गाव काय पाटे का बोकडे?
पाठ होती पक्की.
पाट आहे मित्रांनो, पाट आहे.
याच कसं करतो का ना?
जाऊ 100 द्या वरती, जाऊ द्या, अरे नाही हो,
100 नाही हो. साहेबने सांगितलं 100 देशील का होता?
घ्या मीठ बाजारा जाऊ द्या. मित्रांनो क्वालिटी छान आहे.
साहेब बोलले बस, त्याचे मान आहे, तिचे मान आहे.
3.5 म्हणतायत, 3100 रुपये देण्याचा प्रयत्न करतोय मी या ठिकाणी. बघा गर्दी खूप आहे. द्या अजून
1 रुपया देणार नाही.
3200 रुपयाला दिलेले मित्रांनो. 3.5 सांगायचे होते, 3200ला दिलेले. पिलं एकदम सुंदर आहे. मोजून घ्या किती दिलेत, मोजून घ्या त्यांनी पहिले. 300 दिलेत का वरती? तर मित्रांनो किती 3700 रुपयाला किती घेतले दादा? 3200ला. तर मित्रांनो 3200 रुपयाला दिले. पिलं छान दिलं होतं बघा, क्वालिटी मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा या बोकडाचा सुद्धा चालू आहे, पिलं छान आहे,
दोनच्या करता काय म्हणून
माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे. आज गर्दी खूप आहे बाजाराला.
नाही, दोनच्या करता नको रे भाऊ.
हो आपण काय किंमत सांगतायत? किती सांगितलेत, किती म्हणतायत ते?
6.5. नाही, 6300.
6300ला मागितलाय, 6.5 सांगायचे. जाऊ द्या ना मग, काय जवळ आहेत ना, लांब नाही ना, द्या.
असं बरोबर, असं
तर मित्रांनो बघा 6500 सांगायचे आहेत, 6300 देत होते ते दादा, ते 6400 म्हणतायत. पाहू आपण कसा व्यवहार होतो मित्रांनो या ठिकाणी. 6300 रुपये दिले त्यांनी.
नाही, आम्हाला बी पेट्रोल
पाहू आपण काय होतो मित्रांनो. जाऊ द्या, काय एवढं लांब नाही लावायचे. तर मित्रांनो 6300ला दिलेला आहे. किती पैसे दिले त्यांना तुम्ही आता? 6300 दिले मित्रांनो. पिलू छान आहे, क्वालिटी मस्त आहे बघा, एक नंबर पिलू आहे. तर मित्रांनो दाने बघा या ठिकाणी दोन bokad घेतलेत, पिलू खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. सुरुवातीला याची काय किंमत सांगितलेली होती त्यांनी? केवढ्याला टाकली? 4400 4400ला. तर मित्रांनो 6000 सांगायची किंमत होती, 4400 रुपये कान माल टाकलाय. पिल्लं सुंदर आहे बघा, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी जोडी घेतलेली आहे दादांनी जुताबाकडून. कितीला घेतले जोडी? कितीला घेतले? 5200ला जोडी घेतलेले, 2500 रुपये कान गडी बरं, 2600 रुपये कान. तर मित्रांनो 2600 रुपये कान माल पला बघा, 5200ला जोडी घेतलेले. पिलं छान आहे, माल मस्त बघा, क्वालिटी छान आहे, एक नंबर माल. तर मित्रांनो या ठिकाणी बघा जितूबाबा पारदेंचा माल आहे, दोन पिल्लं दिलेले आहेत, क्वालिटी सुंदर आहे, माल मस्त आहे. काय सांगितलं होतं या पिलांचे त्यांनी? जितूबाबांनी काय सांगितलं? 5000 सांगितले होते. केवढ्याला घेतले?
दोन दिले आमच्या
5.5ला घेतलेले. किती बोलले होते हो त्यांचे?
6000.
6000. तर मित्रांनो 6000 सांगायचे होते, 5.5ची करते. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त दिला आहे. 2600-2700 रुपये कान माल पला आहे, क्वालिटी एक नंबर आहे, माल मस्त आहे बघा. या ठिकाणी दादाने बी माल घेतलेला आहे. घेतलाय का त्यांनी?
नाही नाही, माझ्या सोबत आलाय.
तुमच्यासोबत आहे बुवा असं. बरं आता सरासरी किती माल उरलाय खाली?
आता 15 बच्चे पाडले,
15 बच्चे उरलेले आहेत. कशा?
2500 प्रमाणे.
बरं तर मित्रांनो बघा 15 बच्चे उरलेले आहेत, 2500 रुपये सांगतायत.
देऊन मोकळे होऊन जातील. क्वालिटी छान आहे. खेळायला आले तर या ठिकाणी 100% बार्गेनिंग होऊन जातील. बघा, 2,500-2,500मध्ये सुद्धा परवडेबल बच्चे आहेत. क्वालिटी सुंदर आहे. माल मत बघा, म्हणजे 2,500 रुपये जर तोंडाने सांगतात ते 2200, 2500, 2100 रुपये देऊन मोकळे होणार आहेत. पिल्लं सुंदर आहेत, क्वालिटी मस्त आणली. जिथं बाबा पारधींचा माल आहे, माल मस्त आहे. बघा, या ठिकाणी मार्केटच्या समोर जाऊन ते उभं राहतात. क्वालिटी सुंदर आणतात, पिल्लं मस्त आहे बघा. या ठिकाणी बघा, दादांनी बारीक बच्चे आणले आहेत, पिल्लं सुंदर आहेत, खाटीक आहेत दादा, ते व्यापारी आहेत. माल मस्त आणलेला आहे. पिल्ला का पिल्लं खूप सुंदर आहे, एक नंबर क्वालिटी आणली. या ठिकाणी सुद्धा त्यांचे बच्चे आहेत. माल सुंदर आहे मित्रांनो. सगळे sakri बाजाराच्या आवारामध्येच राहतात. मार्केट जे ऑफिस आहे, ऑफिसच्या समोर. पिल्लं सुंदर आणले आहेत बघा. काय सांगते त्यांचे आज?
3-3 हजार.
सांगायचे आहेत, करून घेणार त्याच्यात. तर मित्रांनो, 3-3 हजार रुपये सांगायचे, तोंडाने सांगतायत, करून घेणार आहेत. बघा, बार्गेनिंग करून घेणार आहे. 2500 2000ला सोडून देतील. माल मस्त आहे. 3000 रुपये कानाचे सांगायचे आहेत. पिलं पिलं सुंदर आहेत. 3-3 हजारमध्ये सुद्धा परवडले. आज स्वस्त मार्केट दिसतंय मित्रांनो. क्वालिटी छान आणली या ठिकाणी. तर मित्रांनो, मावशींनी नेहमीप्रमाणे बच्चे आणलेले आहेत. bokad खूप सुंदर आहेत, क्वालिटी मस्त आहे. 5 महिन्याचा पुढचा माल आहे टोटल. या ठिकाणी पार्टी सुद्धा आलेली आहे. पाहू आपण काय चालू आहे. माल मस्त आहे. कसा कसा सांगितलं होता त्यांना?
3.75 पण.
काय म्हणताय ते? काय मागतायत? मागितलेले नाही. 3.75 प्रमाणे सांगून दिले सरला. किती bokad घेणार आहे ते? 10 bokad. तर मित्रांनो, 10 बोकडांचा सौदा चालू आहे या ठिकाणी. 3,750 रुपये सांगायची किंमत आहे. पाव पण कसा मागतात ते. पिल्लं मस्त आहे, पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो. 2800 रुपये कानाने मागवून घेतलेला आहे. माल मस्त आहे. पाव पण कसा सौदा होतो. 3500 रुपये सांगायचे आहेत. पिल्लं मस्त आहेत, एक नंबर क्वालिटी आहे. बच्चे सुंदर आहेत बघा. तर मित्रांनो, पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहे. 10,200ला सांगतायत समोरच्या आणि 10,000ला दादा ते मागतायत. पिल्लं सुंदर आहे. 10,000ला म्हणजे 2,500 रुपये कान पिल्लू या ठिकाणी मागतायत ते. पिल्लू छान आहेत. पाव पण कसा सौदा होतो मित्रांनो. माल मस्त आहे. तर मित्रांनो, 10,000मध्ये चारी नग टाकलेले आहेत. पिल्लू सुंदर आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी छान. मित्रांनो, या ठिकाणी 4 कोकर आणले आहेत. लांब शिफ्टीचा माल आहे, निजामपुरी मेंढा म्हणतात. यांचं सुद्धा चालू आहे. पाव पण कसं सांगतात आणि ते पिल्लं सुंदर आहेत, काय अडचण नाही मित्रांनो. 2-2 3-3 महिन्याचे पिल्लं आहेत.
4,500 देतो का?
4,500ने मागितलेत.
4.75ने मागली दिली नाही तर म्या
काय सांगतायत तुम्ही त्यांना? काय सांगतायत?
4.5.
4.5ने मागितलेला आहे मित्रांनो. हे किती 5,000 बोलतायत का? 6,000. 6,000 सांगायचे, 4.5ने मागितलेले आहेत. पिल्लू सुंदर आहे. भाऊ पण कसा शोध होतो मित्रांनो. पुन्हा एकदा पार्टी लागलेली आहे.
सांगा योग्य योग्य सांगा, व्यवस्थित सांगा काका, ते काय पण मागते ते.
चारी गेट आहे का? पुन्हा एकदा नवीन पार्टी लागली आहे. पाहू आपण कसा शोध होतो या ठिकाणी. पाहू आपण कसा मागतात मित्रांनो. पुन्हा एकदा या ठिकाणी नवीन पार्टी आलेली आहे. 6,500 सांगायचे आहेत कोकरांचे. 5,000 मागून घेतलेले आहेत.
लाव 5,000. चाल चाल.
5,000 मागून घेतलेत, नाही म्हटलं ते.
कोणतंच कोकरू हलकं नाही काका, एकाने सुद्धा भाव सोडेल नाही.
हो, आपण का शोधा होतो. 5.25 करून दिले, 5.25 करून दिलेले. 6,000च्या अपेक्षा आहे. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. 5.25ने मागून घेतलेल्या, 10ने दिलेले नाही मित्रांनो. 5.5च्या अपेक्षा आहे. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे. या ठिकाणी सुद्धा कोकरा आले.
5.5 याच्या खाली नाही.
6,500 सांगायचे, 6, 5, 5,500ने द्यायला तयार आहेत. पिल्लं सुंदर आहेत, पाहू आपण कसं मागतात ते.
एक असेल एक नंबर, ही असेल माझं. तुम्ही कसं काय लहान म्हणता हो?
माल मस्त आहे.
कसं लहान म्हणता तुम्ही? तुम्ही कमरो हात टाका ना.
5,000. काय सांगितलं तुम्ही?
त्याच्या खाली नाही होणार.
काय सांगितलं? चालू आहे तो भाऊ, मागू राहिले तो भाऊ.
त्यांना 6.5ने सांगली होती. 6ने शेवट आखरी 5ने द्यायची, 5.5ने द्यायची. हा, 5.5च्या खाली नाही देणार.
5.5च्या खाली नाही द्यायचे म्हणतात ते. पिल्लं सुंदर आहेत, पाहू आपण कसा व्यवहार होतो या ठिकाणी. 6,500 सांगायची किंमत आहे.
बोल ना. नाही होणार,
5 आत मागतात ते,
नाही होणार.
काय सांगितलं तुला? काय सांगितलं?
मी त्यांना आखरी 5.5 सांगून दिलं, याच्या खाली काय द्यावा.
5.5 आखरी सांगतात ते. 5,000च्या अपेक्षा आहे त्यांची.
तुमच्या अंगे तुम्ही बोला, मी सांगतो तुम्हाला काय आहे.
त्यांना 6.5 सांगलं, 6.5 6 सांगलं, आणखी काय सांगू?
बरं काय
5.5 सांगायचे, 5च्या अपेक्षा समोरचे घ्यायची.
हा कोकरी बघा ना तुम्ही दादा,
पाहू आपण माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे.
नजर टाका तुम्ही कोकऱ्यांना, कोकऱ्यांना नजर टाका व्यवस्थित.
5,500 रुपये सांगतायत शेवट शेवट. आणि दादा ते 5,000च्या आत मागतायत. पाहू आपण काय किंमत सांगतात ते, कसा व्यवहार होतो सगळा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करेल या ठिकाणी मी.
कोकऱ्यांना तुम्ही नजर टाका कमराव, की 8 दिवसात पुढं काय बनणार आहे कोकरी हे चवडीचं असं.
मित्रांनो 5,000ची अपेक्षा होती त्यांची, दादा ते शेवट 5,300 सांगत होते, माल दिलेला नाही. पिलू सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे बघा, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी नवीन माल आणला आहे. पिलू सुंदर आहे, व्यापारी इथं sakri मार्केटमध्ये. क्वालिटी खूप सुंदर आहे पिलांची, एक नंबर बच्चे आहेत. पाव पण कसं मागतात ते, क्वालिटी एक नंबर आहे. देऊन द्या ना मग एक त्यांना.
नाही रे दादा, 6,000 प्रमाणे सांग.
काय रेंज सांगायचे? 6,000 सांगायचे. तर मित्रांनो 6,000 सांगायचे. पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. कसे येतील शेवट?
46 4700.
एकदम रिजनेबल सांगून दिलेत मित्रांनो. 46-47च्या अपेक्षा आहे. पिलं चांगले आहेत बघा, क्वालिटी छान आणले आणि माल मस्त आहे बघा. 4,500 प्रमाणे सोडून दिले फायनल फायनल. एक नंबर क्वालिटी, माल मस्त आहे. या ठिकाणी sakri मार्केट आलो दादा, पिल्लं सुंदर आणलेत. या ठिकाणी बघा शिरोई, ओरिजिनल शिरोईमध्ये माल आला आहे. पिल्लं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. गरम bokad आहे, पाव पण ओरिजिनल आहे की क्रॉस आहे. पिलू उंच दिसतंय, हाईटला चांगला आहे, माल मस्त. 100% क्रॉसिंगचा माल आहे मित्रांनो, ओरिजिनल नाही आहे. पिल्लं मस्त आहे बघा, 100% काठीवाडीला क्रॉस करून पिलू बनवलं आहे.
माल मस्त आहे बघा. काय किंमत सांगायची?
28,000.
28,000 रुपये सांगायचे मित्रांनो. पिल्लं सुंदर आहे, माल मस्त आहे. केवढ्याला मागणी झालेली आहे? मागणी केवढ्यापर्यंत झाली?
त्यांनी मागितलंच नाही.
मागितलेलं नाही का? अपेक्षा आहे शेवट
अपेक्षा आमची 25 पर्यंत.
25च्या अपेक्षा मित्रांनो. पिल्लं छान आहे, कमसे कम 8 दाताला माल होऊन गेला मित्रांनो. एक नंबर बोकड आहे का, 25,000त परवडेबल आहे. माल मस्त आहे. काठीवाडीला शिरोही क्रॉस करून पिलू बनवलेलं आहे. माल मस्त आहे बघा, पिलू छान आहे. या ठिकाणी या दोन कोकणांचा शोधा चालू आहे.
तुझ्या पुऱ्या आहेत ना.
पिल्लू खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. पाहू पण कसा सांगतायत,
पाणी लई चालू आहे ना.
पाहू पण कसा मागतात आहे,
मांग तुझ्या हिशोबाने काय, चल बोल.
पाहू पण कसा मागतात जोडी.
5.5 ने दे. 5.5
5.5ने जोडी सांगतायत.
5.5 ने
2-2 हजारांनी मागितले, 5.5ने सांगितले, 5,000ने सांगितले,
पक्क्या 5 ने 5-5ला.
10,000ला जोडी सांगतायत,
आसमान वडाकडा
10,000ला जोडी सांगतायत. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो.
ले रे काय का
मागितलं नाही त्याने. 5,000ला जोडी मागितली,
5 ना 7 ना मला भेटेल नाही. तू फिर राहणार बाजार मग.
5ला जोडी मागितली, 10,000 जोडीचं सांगायचे आहेत. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त बघा. फायनल फायनल तर 6-7 हजारपर्यंत जोडी सोडतील. 3500 3,000 3500 रुपये कान माल पडेल. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. या ठिकाणी बघा, या पिल्लांचा सौदा चालू आहे. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. 7 नग यांच्याकडे. पाहू आपण कसा सौदा चालू आहे. एक नंबर क्वालिटी मित्रांनो. 5,500 रुपये कानाचे सांगायचे आहेत. कसा मागितला हो? 5,500 रुपये कान सांगायचे आहेत. 5,500 आणि मागवून घेतले होते मित्रांनो, मी दिलेले नाही. 5,700 म्हणताय ते, 5,700 म्हणतायत. फायनल किती सोडायचे तुम्हाला? लास्ट शेवट केवढ्याला जायचे? 6,000च्या अपेक्षा मित्रांनो. 5.5पर्यंत मागून घेतले, दिलेले नाही माल. पिलं सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे बघा. 6,000ला समोरचा नाही म्हणतोय, 5.5 म्हणतोय तो, 6,800 म्हणतोय तो, 6,800 म्हणतोय तो, 6,800 म्हणताय ते. 5,600 सांगितलेले होते. पिलू मस्त आहे.
आता ते त्यांच्या शब्दाला मान देत.
तर मित्रांनो बघा, 5,700मध्ये मागून घेतलेले 10 ते नाही म्हणतायत. 5,800 त्यांची अपेक्षा आहे. 100साठी माल सोडत नाहीत. पाहू पण आता पिल्लूंचा सौदा कसा होतो लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. 6,000ला कमी नाही म्हणत आहे. पिल्लू सुंदर आहेत, माल मस्त आहे. 5,800पर्यंत मागून घेतला मी, नाही म्हणतायत ते. क्वालिटी छान आहे बघा, पिल्लं मस्त आहे. तर मित्रांनो चार bokad आहेत, 5,000 रुपये कान सांगायची किंमत आहे. पाहू आपण कसा शोध होतो या ठिकाणी. माल मस्त आहे बघा. नेमन द्यायचे सांगाव, टाकून घेतले ते का? पळायला चाललाय का कटिंगला जायचं? पळायला चाललाय नाही पळायला पाहिजे, दोन पैसे राहायला पाहिजे. 5,000 सांगितलं मित्रांनो. 4 यांचे मागाव
ते नाही दा, ते नुसतं मावाने गिरायक येते, तुला नाही माहिती त्यातलं.
पिल्लू खूप सुंदर आहेत मित्रांनो, माल मस्त आहे. 4 bokad या ठिकाणी आणलेले त्यांनी, माल मस्त आहे. पाहू पण काय सुद्धा सांगतात शेवट. 5000 रुपये सांगायची किंमत आहे. दान ते कसे मागतात पाहू आपण या ठिकाणी. तर मित्रांनो दिले दान 12,000 रुपये नग मागत होते समोरचे. पिल्लू खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे, एक नंबर माल आहे. 5-5 हजार रुपये, 5-5 हजार रुपये करत होते ते. कमीत कमी 3-3 हजारचा माल होता मित्रांनो. तो 3 हजारच्या खाली माल नाही आहे. पिल्लू सुंदर आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे या ठिकाणी.
ते येणार ते
या ठिकाणी बघा कोकराचा शोधा चालू आहे. पिल्लू छान आहे, माल मस्त आहे. पाहू आपण कसा मागतात बाबा ते आता या ठिकाणी.
स्पीकर मध्ये बरोबर सांग भावाला.
एक नंबर क्वालिटी. कसा मागितलाय? किती सांगितले होते? 2200 सांगायचे, 500ला मागतोय म्हातारा. पिल्लू सुंदर आहे बघा, क्वालिटी छान आहे, एक नंबर माल मित्रांनो. तर मित्रांनो दाने बघा या ठिकाणी 2 bokad घेतलेत, पिल्लू खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. सुरुवातीला याची काय किंमत सांगितलेली होती त्यांनी? केवढ्याला टाकली? 4,400 4400ला. तर मित्रांनो 6000 सांगायची किंमत होती, 4400 रुपये कान माल टाकलाय. पिल्लं सुंदर आहे बघा, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी दादाने bokad घेतलाय. पिल्लं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती याची?
दादा 3,500.
3.5 सांगायची होती. केवढ्याला घेतलाय?
नाही घेतला आम्ही.
3.5 मध्ये घेतलेलं आहे, 4000 रुपये सांगत होते.
सांग.
बरं, तर मित्रांनो 4000 सांगायची किंमत होती, 3.5ची करते. पिलू सुंदर आहे, माल मोठा आहे बघा मित्रांनो. 6 महिन्याचा पुरता माल त्यांना 3.5ला भेटून गेला, स्वस्त भेटला एकदम, क्वालिटी छान आहे, माल मस्त आहे बघा, पिलू सुंदर आहे. तर मित्रांनो दाने sakri बाजारातून कोकरू घेतलंय. पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. काय किंमत सांगायची होती याची? सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी? 2000. केवढ्याला टाकलाय?
1600.
1600ला. तर मित्रांनो 2000 सांगायची होती, 1600ची खरेदी. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा 2 bokad आहेत, पिल्लू सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे मित्रांनो. लांब कानी माल मित्रांनो, कोटा करोलीचे बच्चे आहेत, एक नंबर बच्चे आहेत बघा, सुंदर आहे बघा, पूर्ण करोलीमध्ये कान आहेत त्यांचे.
कोटा करोली
कैसे क्या बोले इनका भी जोडी के?
दोनों के 12,000 रुपये बोले जोड़ी.
तर मित्रांनो बघा 12,000 रुपये रिजनेबल सांगून दिले, 6,000 रुपये नग, काय अडचण नाही मित्रांनो. नाफिस खाटीक नाव आहे, त्यांचा नंबर टाकून देईल मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये. जर तुम्हाला या ठिकाणी माल खरेदी करायचा असेल तर 100% मला फोन करा किंवा नाफिस दादांना जरी फोन केला तरी काय अडचण नाही मित्रांनो. टोटल माल तुम्हाला खरेदी या ठिकाणी भेटेल बघा. धुळ्याचे दादा आणि ते धुळ्याला दर बुधवारी गुरुवारी गाडी येत राहते आणि शुक्रवारी sakri मार्केटला येत राहतात. तर तुम्ही डायरेक्ट तिथं गेले तर तिथे तुम्हाला निवडून माल भेटेल. पिल्लं सुंदर आणले बघा, क्वालिटी छान आहे, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो दाने sakri बाजारातून पिलू घेतलं. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. सुरुवातीला काय किंमत सांगायची होती त्याची? मग केवढे दिले दादा त्याला? 700 रुपये दिले. तर मित्रांनो बघा 800 रुपये सांगायची किंमत होती, दादांनी 700 रुपयात खरेदी केली. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. पूर्णपणे मार्केट फुल भरलेलं आहे. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आली. शिरोई पॅचमध्ये बराच माल होता. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला राजस्थानी bokad किंवा शिरोई bokad sakri बाजारातून खरेदी करायची असेल तर 9082628088 किंवा 8484810500 या नंबरला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला मी चांगल्या क्वालिटीमध्ये माल या ठिकाणून काढून दिलो योग्य किमतीमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.